नमस्कार, आज आपण बनवणार आहे मसाला राजमा. त्यासाठी मी घेतलेला आहे रात्रभर भिजवलेला राजमा. तो मस्त आता आपण कुकरमध्ये एक तीन ते चार शिट्ट्या करून छानपैकी असा मऊसर असं शिजून घेऊया. भिजवलेला राजमा मस्त कुकरमध्ये ब पाणी घालून राजमा घालून त्यामध्ये मीठ घालून आपण छान एक चार शिट्ट्या घेऊन छान मऊसर असा शिजून घेऊया. मसाल्यासाठी आपण एक मीडियम साईजचा बारीक असा कांदा जो आहे चिरून घेतलेला आहे, टोमॅटो, थोडंसं ओलं खोबरं, अद्रक अद्रक लसूण हा मसाला घेतलेला आहे. तसेच गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, थोडीशी खसखस, काळी मोठी विलायची, एक छोटी हिरवी इलायची, तीन चार लवंग, मिरे, थोडेसे जिरे, चक्रफूल हे आता आपण फोडणीसाठी मसाला जो आहे आपण वाटून घेऊया. आता आपण कुक आता आपण कुकरमध्ये झटपट शिट्ट्या देऊन राजमाची भाजी करणार आहोत. त्यामध्ये कुकरमध्ये तेल तापून तेजपत्ता, आपण जो खडा मसाला घेतलेला आहे तर लवंग, मिरे, जिरे हे थोडेसे टाकलेलं आहे. आता आपण जो मिक्सरमध्ये जो कांदा वाटून घेतलेला आहे, कांदा जो आहे तुम्ही बारीक चिरूनही टाकू शकता. कांदा जो आहे थोडासा ग्राइंड करून घेतलेला आहे, तुम्ही बारीक चिरूनही टाकू शकता. छान लालसर कलर येईपर्यंत आपण कांदा जो आहे तेलात छान असा परतून घेऊया. त्या त्यामध्ये आपण थोडीशी अशी उभी कट केलेली चिरलेली हिरवी मिरची घालूया. या वाटणामध्ये आपण टोमॅटो, अद्रक, लसूण, थोडासा गरम मसाला, खडा जिरे, मोहरी चा जो आहे जिरे मध्ये आपण टोमॅटो, अद्रक, खोबरं, लसूण, लवंग, मिरे, थोडीशी दालचिनीचा जो थोडा मसाला आहे तो आपण बारीक केलेला आहे. आता हे जे वाटण आहे आपण आपल्या जे का परतलेला लालसर जो कांदा झालेला आहे त्यामध्ये घालायचे. मसाला जो आहे जे आपण बनवलेलं वाटण ते आपण घातलेलं आहे. छान असा मऊसर लाल कलर तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला आहे फ्राय करून घेऊया. आपला मसाला जो आहे मस्त तेल सुटेपर्यंत छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये आता आपण आपले जे सुके मसाले आहेत म्हणजे हळद हळद घालायची, हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार तिखटेच्या आवडीनुसार घालू शकता. थोडासा कांदा मसाला, थोडासा गरम मसाला पावडर, हे जे आहे मसाला आपण छान एकजीव असा तेलात परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घाल घालणार आहोत. छान आपण आता हे जे मसाला आहे परतून घेऊया.
आपला मसाला मसाला छान परतून झालेला आहे. मसाला परतल्यानंतर आता आपण जो राजमा आहे तो त्यामध्ये घालूया. जो आपला राजमा आहे तो आपण आता यामध्ये घातलेला आहे. तो छान असा आपण परतून घेऊया. एकजीव मिश्रण जे आहे हे जे आहे मसाला त्यामध्ये मिक्स करूया. आपण हे जे आहे राजमा मस्त आपण त्यामध्ये मिक्स केलेला आहे. आता आपल्या आवडीनुसार आवश्यकतेनुसार पाणी आव आणि आवडीनुसार मीठ घालून आपण त्याच्यामध्ये मीठ आणि पाणी घालूया. पण आवश्यकतेनुसार पाणी घालून आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि शेवटी धना पावडर घालायची, जेणेकरून आपल्या भाजीला सुगंध आणि चव जी आहे छान येते. धना पावडर घालून आता आपण कुकरला एक दोन ते तीन शिट्ट्या घेऊया आणि छानपैकी वरून हिरवीगार कोथिंबीर घालून आपण आपला जो राजमा आहे छान असा तयार होत आहे. आहे आपली राजमा मसाला भाजी मस्त छान कसुरी मेथी हातावर कुस्करून भाजीवर आपण घातली आहे. छान चवीला झालेली आहे, बघू शकता. हे तुम्ही चपातीच्या फुलक्या आणि मस्त जीरा राईससोबत खाऊ शकता. याची रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल शेअर करेल. जर हा व्हिडिओ आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तयार आहे आपला राजमा चावल. मस्त छान असं आपलं झालेलं आहे. मस्त खा, स्वस्त राहा. छान आपली रेसिपी तयार झाली आहे. आमच्या you Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तयार आहे आपला राजमा चावल. रेसिपी आवडल्यास आमच्या Indu's Gavran Tadka या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.